उदगी नगर परिषद निवडणूक दो दोन हजार पंचवीस नगरपालिकेच्या वार्डामधील इच्छुक उमेदवाराची बैठक आठ नोव्हेंबर शनिवारी या दिवशी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत माझ्या स्वतः घरी संस्कार विद्यालयाच्या पाठीमागे बोलण्यात आली आहे उदगी शहरातील सर्व वार्डातील इच्छुक उमेदवारांनी आपण स्वतः आपल्या कार्यकर्त्यासोबत येऊन मुलाखत द्यावं एमआयएम पक्षातर्फे ज्या ज्या उमेदवाराला थांबायचं आहे त्यांनी आठ तारखेला येऊन आपली उमेदवारी मागणी करावी उमेदवारी अर्ज घेऊन जावे असे ठरले आहे तरी सर्व उदगीर मधल्या इच्छुक उमेदवाराला मी विनंती करतो की अकरा तारखरा ते दोन वाजता अकरा ते दोन वाजता आठ तारखेला येऊन आपली इच्छुक उमेदवारी अर्ज द्याव्या ही नम्र विनंती जय नमस्ते आज सोशल मीडियाची से पैगाम दिया जाता है एम आई एम पार्टी मजलिस इतिहादल मुसलिम की इच्छुक उम्मीदवारों की बैठक आठ तारीख बर्रोज हफ्ता सुबह ग्यारह बजे से दो बजे तक सैयद ताहिर हुसैन इनके घर पर नांदेड़ रोड संस्कार स्कूल के पीछे सभी इच्छुक उम्मीदवारों से गुजारिश है कि अपने अपने वार्ड के कार्यकर्ताओं को लेकर सैयद ताहिर हुसैन साहब इनके घर पर 11 बजे से 2 बजे तक पहुंचे और अपने उम्मीदवारी का फॉर्म लेकर जाए